अखंड विश्वासाची उज्ज्वल परंपरा असणारे चोख सोने चांदीचे विश्वसनीय नाव म्हणजे SK jewellers. सुनियोजित सुवर्ण संचयाची एक नवी सुरुवात. महिन्याच्या हप्त्यावर चोख सुवर्ण भिशी चालवणारे दालन. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व विश्वासाच्या विट्याच्या SK ज्वेलर्सला. भिशीधारकांना सोन्याच्या व चांदीच्या दागिन्यांच्या मजुरीवर 10% सूट. आमचा पत्ता: प्रोपरायटर कदम शेठ, विटा, ST stand पाठीमागे, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
अहमदनगर शहराचे नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्याचा राज्य मंत्रिमंडळाने घेतलेला निर्णय पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करणारा, त्यांचे विचार, कार्य, स्मृती पुढे घेऊन जाणारा, लोकप्रतिनिधींना चांगले कार्य करण्यासाठी प्रेरणा देणारा आहे. या निर्णयाने अहमदनगर शहरवासियांची, जिल्हावासियांची, महाराष्ट्रातील 13 कोटी नागरिकांची महत्त्वाची इच्छा पूर्ण झाली आहे. हा निर्णय होण्यात आमदार सर्वश्री संग्राम जगताप, दत्तामामा भरणे, आशुतोष काळे, नितीन पवार या लोकप्रतिनिधींनी महत्त्वाची भूमिका बजावली. या सर्वांचे तसेच समस्त महाराष्ट्रवासियांचे मी मनापासून अभिनंदन करतो, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अहमदनगर शहराचे नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्याच्या निर्णयाचे स्वागत केले असून मुख्यमंत्री तसेच राज्य मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांचे आभार मानले आहेत. Bureau report, 7 Star News.